नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महेश वामन मांजरेकर दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाबाबत प्रेक्षकांमध्ये प्रचंड कुतूहल निर्माण झालंय. आता नुकत्याच प्रदर्शित झालेल्या नव्या पोस्टरमुळे प्रेक्षकांची उत्सुकता अधिकच वाढलीय. सिनेमातील एका स्टार अभिनेत्याचा भन्नाट लुक लॉन्च करण्यात आलाय. सिनेमाच्या लुकसाठी अभिनेत्याने केलेले ट्रान्सफॉर्मेशन पाहून चाहते थक्क झाले आहेत. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून सर्वांचा लाडका सिद्धू म्हणजे सिद्धार्थ जाधव आहे. विशेष म्हणजे सिद्धार्थच्या वाढदिवशीच पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमातील त्याचा लुक प्रेक्षकांसमोर आणण्यात आलाय. सिद्धार्थचा हा लुक आतापर्यंत सर्वच भूमिकांपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. चेहऱ्यावरील रक्त वर्ण, उरात धडकी भरवणारी नजर आणि त्या नजरेत दडलेलं कोर्य असे आकार विक्राळ रूप असलेला सिद्धार्थ जाधव या पोस्टरमध्ये दिसत आहे. लुक पाहून सिनेमामध्ये सिद्धार्थची भूमिका नेमकी काय असणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्कंठा वाढलीये. पुन्हा शिवाजीराजे भोसले येत्या एकतीस ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सिद्धार्थ जाधवला पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.